नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आळेफाटा बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर जुन्नर आळेफाटा बाजार समितीमध्ये उन्हाळ कांद्याला चांगल्या प्रकारे कांदा बाजार भाव वाढलेले बघायला मिळत आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा जुन्नर आळेफाटा बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला जुन्नर आळेफाटा बाजार समितीमध्ये आवक आहे 6471 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे जुन्नर आळेफाटा बाजार समितीमध्ये. तर कमीत कमी दर 1000 रुपये, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव 2200 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर जुन्नर आळेफाटेमध्ये 3200 रुपये क्विंटल कांदा विकला आहे.